नमस्कार, मी बसवराज बगले, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC विभाग. सोलापूर जिल्हा परिषदेच्या कारभारासंदर्भात थोडक्यात प्रतिक्रिया माझी अशी आहे. आता सध्या पदाधिकारी मंडळ नसून प्रशासकांचा या ठिकाणी कारभार चालू आहे. अत्यंत अकार्यक्षम आणि जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय विषयात सर्वात कमी वेळ देणारे महाराष्ट्रातील एक निष्क्रिय मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मनीषा आव्हाळे यांचा नावलौकिक या जिल्ह्यात झालेला आहे. जिल्हा परिषदेचं प्रशासन हे लोकाभिमुख असावं याची अजिबात त्यांना चिंता किंवा देणं घेणं नाही आहे. कार्यालयात या ना त्या कारणानं सर्वाधिक कमी वेळ त्या बसतात, लोकांना कमी भेटतात. सर्वसामान्यांच्या तक्रारी किंवा निवेदनं जी सकारात्मक त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे तो घेत नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रात जलजीवन मिशनमधील घोटाळ्याचा विषय गाजला आणि त्याबाबतची वस्तुस्थिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवालाद्वारे दिली. तो प्रकरण गुरुदस्त्यात का राहिला, त्या विषयावर कारवाई का नाही झाली, याचा उलगडा होणं हे गरजेचं आहे. या सर्व गोष्टीला केवळ आणि केवळ जिल्हा परिषदेच्या प्रशासक म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा ओव्हाळ मॅडम ह्या जबाबदार आहेत. त्यांच्या हकालपट्टीची मागणी आम्ही राज्य सरकारकडे करणार आहोत. कारण सोलापूर जिल्हा परिषदेत विरोधी पक्षाच्या आमदार सन्माननीय प्रणितीताई यांची या ठिकाणी आढावा बैठक झाली आणि त्याबाबतचं परिपत्रक सन्माननीय प्रशासक ओव्हाळ मॅडम यांनी काढलं होतं. आव्हाळे मॅडम यांनी त्या आढावा बैठकीचं निमंत्रण सर्वांना दिलं होतं. जिल्ह्यातल्या सत्ताधारी आमदारांना विश्वासात न घेता, त्यांना निमंत्रण न पाठवता, त्यांच्या उपस्थितीची विनंती न करता एकाच आमदाराची आढावा बैठक घेण्यामागचा त्यांचा उद्देश या ठिकाणी स्पष्ट झालेला नाही. आणि त्या आढावा बैठकीमध्ये ठीक आहे, एक लोकप्रतिनिधी आहेत, त्या खासदार म्हणून अद्यापही लोकसभेत जाऊन त्यांचा शपथविधी झालेला नाही. हे संविधानिक पदाचा दुरुपयोग करून त्या खासदार महोदयांनी जिल्हा परिषदेत येऊन एका पक्षाची बैठक घेतली. लोकप्रतिनिधी म्हणून HODंची बैठक घेणं हे आमदार किंवा खासदार म्हणून त्यांचं कर्तव्य आहे. परंतु जिल्ह्यातल्या कुठल्याही आमदार खासदारांना धैर्यशील मोहिते पाटील साहेब आणि निंबाळकर साहेब हेही या ठिकाणचे खासदार आहेत, त्यांनाही निमंत्रित केलं पाहिजे. ही चूक प्रशासन प्रमुख म्हणून आव्हाळे मॅडम यांनी केलेली आहे. ही अक्षम्य हे त्यांचं कृत्य आहे. प्रशासनावर पकड नाही, भ्रष्टाचाराला प्रोत्साहन आहे. जिल्हा परिषदेच्या निधीचा प्रचंड दुरुपयोग प्रशासकांकडून होतो आहे. कालच्या या बैठकीवरून एखाद्या राजकीय पक्षाची आढावा बैठक झाली की काय अशी आम्हाला शंका येते, कारण सत्ताधारी पक्षाचा एकही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आढावा बैठकीत नव्हता. शिवाय काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांचे लांगून चालन करण्यासाठी, त्यांची कामं करण्यासाठी, त्यांचे बेकायदेशीर कृत्यावर सपोर्ट करण्यासाठी ही बैठक आयोजित केली की काय अशी शंका येते. एका माजी आमदार, त्याच पक्षाच्या एका माजी आमदारांनी सुद्धा म्हटली ही आढावा बैठक नव्हती, ही प्रशासनाला आडवी करणारी बैठक होती. यातून निश्चितच मनीषा ओवळे मॅडम यांचं हे कृत्य चुकलेलं आहे. प्रशासन प्रमुख म्हणून त्यांची ही कृती अक्षम्य आहे. त्यांची हकालपट्टी सोलापूर जिल्हा परिषदेतून झाल्याशिवाय सोलापूर जिल्हा परिषदेचा कारभार सुधारणार नाही.